Hey, hello everyone, welcome back to my channel Sparsh Momies FoodLab. कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि मस्त राहून स्वस्थही राहा असं स्वामी समर्थचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ आहे हॉलची आणि बेडरूमची deep cleaning. तर बघा, इथे मी ना हे सर्वात प्रथम आहे ना, थोडासा वेळ होता आदल्या दिवशी रात्री, तर मी ना इथे ह्या कपाटाची आहे ना अशी deep cleaning करून घेतली होती आणि टीव्हीचं तर इथे मी क्लीन करून घेतलं होतं. आणि त्यानंतर बघा, इथे केवीसुद्धा मला डायरेक्शन देत होती, मम्मी इथे इथे हे कर म्हणून. तर बघा आहे ना, टीव्हीच्या मागे आहे ना किती पण जरी क्लीन केलं ना तरी घाण होतेच. आणि कसं आहे ना, आमच्या खालच्या फ्लोअरवरती आहे ना काम चालू आहे फ्लॅटचं, त्याच्यामुळे खूप सारी अशी धूळ येते घरामध्ये. तर बघा, इथे मी असं सगळं क्लीन करून घेतलं आणि इथे डुगू आहे ना असं छान प्रकारे मध्ये मध्ये येऊन डान्स करत होता. तर ही त्याची एक झलक. इथे बघा, त्याने मी क्लीन केलेलं कपाट आहे ना ते पूर्ण सगळं असं परत अस्ताव्यस्त करून टाकलं, त्यामुळे मला ते परत क्लीन करायचं होतं. तर तो इथे बसला होता. आणि इथे या सगळ्या ड्रॉवरमध्ये आहे ना किवीचे सगळे बुक्स आहेत, जे मला आता फर्स्ट स्टँडर्डचे जे मला क्लीन करून काढून टाकायचे. तर इथे बघा, मी ना सगळ्या सोफ्यावरचे कवर आणि चादर जे सोफ्यावर टाकलेली होती ना ते सगळं मी काढून चेंज करत होते. तर ऑलमोस्ट म्हणजे सगळी क्लिनिंग वगैरे सगळी झाली होती, सगळी जळमटं वगैरे सगळे काढून झाले होते. आणि अशा प्रकारे बघा मी इथे सगळं असं, आणि हे मी ना असं ड्रायशीट लावून ठेवते, कारण की कसं आहे ना, लहान मुलं आहेत तर काही ना काही खातात किंवा पाणी वगैरे किंवा काही ना काहीतरी घाण होते. आतापर्यंत तर डुगूने कधी घाण केली नाही सोफ्यावरती, पण तरीही मी असं टाकून ठेवते. आणि बघा, अशा प्रकारे मी इथे अशी सोफ्याला असं चादर वगैरे लावून अशी कवर करून घेत होते, जेणेकरून आहे ना ते दिसायलाही छान वाटेल आणि म्हणजे मुलंही व्यवस्थित त्याच्यावरती बसतील वगैरे. तर इथे बघा माझं एका सोफ्याचं झालं होतं आणि मोठमोठ्या पिलो कवर होते ना, त्यांना पण लायनिंग घालायची होती, म्हणून त्यांना असं ग्रीन कलरची लायनिंग घालून घेतली, कारण ते व्हाईट आहेत अगोदर, तर ते ना त्याला व्हाईट व्हाईट असे डाग पडत होते, त्यामुळे म्हटलं की हिरव्या रंगाचे लायनिंग घालून घेऊ. आणि आता इथे सोफ्याला, दुसऱ्या सोफ्यालाही कवर, चादरचं कवर करून घेत होते. ते इथे मध्ये मध्ये ना टुकू येत होता आणि असं ना थोडंसं चादर वगैरे विस्कटत होता. तर मी त्याला सांगत होते की विचकवू नको, तरी पण तो बघा असं वरती वरती करून हात वगैरे आपटून असं चादरीचं हे करत होता, तो विचकवत होता. तर अशा प्रकारे ही होती क्लिनिंग. आणि मोस्ट ऑफ माझी सगळी क्लिनिंग हॉलमधली झाली आणि मग मी सगळं शेवटी झाडू वगैरे क्लीन करून घेतला. आणि इथे बघा मग मी दुसऱ्या दिवशी थोडंसं हे प्लेट्स वगैरे पुसायचं राहिलं होतं आणि हे कपाट शू रॅकचं आणि त्याच्यावरती हे जे स्वीट होमचं जे टॅग आहे ना ते सुद्धा पुसायचं राहिलं होतं, हँगिंग टॅग. तर इथे सुद्धा मध्ये मध्ये किवी येत होती. आणि इथे मी हे स्विच बोर्डसुद्धा क्लीन करून घेत होते, खूप असे डाग वगैरे लागले होते, तर हे सुद्धा मी पुसून घेत होते. तर बघा इथे अशा प्रकारे क्लीन झालं. आणि त्यानंतर मग मी ना हे डुगूची औषधं वगैरे होती ना, त्यातली जी नको होती ती औषधं काढून घेतली आणि हवी होती ती औषधं ठेवली अशी बास्केटमध्ये, जेणेकरून ती ढसळणार नाही. कारण की अशीच जर ठेवली ना ती एकमेकांना धक्का लागून ढसळून जातात, पडतात. त्यामुळे अशी बास्केटमध्ये ठेवली जेणेकरून ती स्थिर राहतील. तर इथे बघू शकता तुम्ही, मी हा एक पूर्ण कप्पा असा क्लीन करून घेतला. डुगूने पण काल खूप खराब करून ठेवलं होतं, सगळ्या वस्तू बाहेर काढून ते पुन्हा नीट लावून घेतलं. आणि इथे इशीचे ना जुनी सगळी बुक्स काढून आत्ताची नवीन सेकंड स्टँडर्डची बुक्स ठेवली होती, तर तीसुद्धा नीट करून घेतली. आणि इथे बघा भिंतीवरचे असे हे काढायचे होते जळमटं, तर तीसुद्धा काढून घेत होते. तर इथे ना AC हे होत होतं, म्हणजे ACचे ना हवा कमी लागत होती, म्हणून मिस्टरांनी ना ते ACचे जाळी वगैरे काढून दिली. आणि मग मी ना ते बाथरूममध्ये जाऊन त्याला छान प्रकारे असं धुवून काढले. तोवर मिस्टरांनी AC वगैरे सगळी अशी क्लीन करून घेतली, पाहू शकता तुम्ही. आणि आता बघा ते असे जाळे पुन्हा ते लावून घेत आहेत अशा प्रकारे. आणि बघा इथे फॅन माझा क्लीन करायचा राहिला होता, तर मी ना ते कॉलिन लावून असा छान प्रकारे फॅनसुद्धा क्लीन करून घेतला. त्यानंतर माझी हॉलची क्लिनिंग झाल्यावरती मी बेडरूममध्ये आले. बेडरूमचे पूर्ण मिरर वगैरे जे होते कपाटाचे ते सगळे क्लीन करून घेतले. त्यानंतर विंडोजचीसुद्धा काचा ज्या होत्या ना ग्लास, त्यासुद्धा सगळ्या क्लीन करून घेतल्या. याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये मी दाखवलं की हॉलच्यासुद्धा मी विंडो विंडो कशा क्लीन केल्या ते. आणि बघा अशा प्रकारे मी बेडरूमच्या विंडोजचे सुद्धा पडदे चेंज करून घेतले, पाहू शकता इथे तुम्ही. त्यानंतर बेडरूमची सुद्धा पूर्ण क्लिनिंग झाली. तरीही फ्रेंड्स थोडासा तुम्हाला पसारा इथे दिसेल, कारण की हे जे आहे ना ते कपड्यांचे बोरी आहेत, ते मला डोनेट करायचं आहे, तर त्यामुळे मी ते एका साईडला काढून ठेवले जे नको असलेले. तर अशा प्रकारे ना बेडरूमची सुद्धा क्लिनिंग झाली होती. इथे तुम्ही पाहू शकता थोडासा पसारा तुम्हाला दिसेल, कारण की तो तुम्ही थोडासा अवॉइड करा 2-3 दिवसासाठी, कारण की आता माझी किचनची deep cleaning राहिली ना तर त्याच्यासुद्धा थोडासा पसारा राहील. आणि इथे जे हे कपडे होते ते मी तुम्हाला सांगितलं की ते डोनेट करायचे. हे माझं कपडे सुकवायचं रॅक आहे, इथे इशीची सायकल आहे आणि त्या साईडला माझा ड्रेसिंग टेबल आहे. अशा प्रकारे ही डुग्गूची सायकल आहे, ही लॉन्ड्री बॅग आहे. तर डुग्गू खेळतो कधी कधी वॉकरमध्ये. तर ह्या अशा सगळ्या वस्तू आहेत, त्या हळूहळू सगळं क्लीन होईल, कमी होईल. आणि आता किचनमधल्या पण काही वस्तू पुन्हा बेडरूममध्ये ठेवल्या जातील, कारण की माझी भांडी कुंडी जी क्लीन केलेली असेल ते मी किचनमध्ये बेडरूममध्येच आणून सुकवणार आहे. तर अशा प्रकारे ही माझी क्लीनिंग होती बेडरूमची. आणि ही आहे हॉलची क्लीनिंग, तुम्ही इथे पण बघाल. बघा इथे हॉलची पूर्ण क्लीनिंग ईशानी तुम्हाला दाखवत आहे की कसं क्लीनिंग झालं आहे. ही कपडे जे आहेत ना सोफ्यावरती ते सगळे कपडे प्रेसला द्यायचे होते म्हणून ते काढून ठेवले होते. तर इथे बघा डुग्गू आहे ना मस्तपैकी मोबाईल बघत बसला होता. आणि अशा प्रकारे माझी हॉलची क्लिनिंग झाल्यावरती आम्हाला जायचं होतं स्वामी समर्थांच्या मठामध्ये, त्याचा व्हिडिओ तुम्हाला पुढे दिसेलच. तर इथे बघा मगाशी सांगितल्याप्रमाणे हे सगळे प्रेसचे कपडे आहेत. आता थोड्या वेळाने प्रेसवाला येईल आणि मग हे त्याला दिले जातील. तर फ्रेंड्स माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. छान छान कमेंट्स करा आणि नुसतं सबस्क्राईब करू नका तर बेल आयकॉनला क्लिकसुद्धा करा, जेणेकरून मला छान छान मोटिवेशन असे videos तुम्हाला देता येतील. आणि तुम्हाला बेडरूम आणि हॉलची deep cleaning कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
Welcome welcome सारखं असंच काढ.
तर फ्रेंड, तर आम्ही आहे मठात.
आम्ही आलो आहे मठामध्ये स्वामींच्या दर्शनाला.
आज आहे गुरुवार. फ्रेंड्स, कसं मठाचं मठा म्हणजे देव बाप्पाचा घर आहे.
कॅमेरा
झालं.